छत्रपती शिवाजी महाराज व नंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात अनेक सिद्धी शासक होते. महाराजांनंतर शंभूराजांनी जंजिरा स्वराज्यात आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. सिद्धी हे थेट मुघलांचे अंकित झाले. त्याआधी ते निजाम आणि आदिलशहाच्या अंकित होते आणि पुन्हा ते मुघलांकडे आले. अनेक वर्षापासून जंजिरा हा समुद्री किल्ला सिद्धीच्या ताब्यात होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुरुवातीला जंजिराचा अधिपती होता सिद्धी फतेह खान आणि त्याच्या हाताखाली प्रामुख्याने सिद्धी कासिम, सिद्धी संबूळ, सिद्धी याकूत व सिद्धी खैरियत असे चार मुख्य सरदार होते. फतेह खानच्या मृत्यूनंतर जंजिरा पुढे संबूळ व कासिम यांच्या ताब्यात होता. 1676मध्ये या दोघांचे काही कारणावरून बिघडले व त्यानंतर दंडा राजापुरीची सुभेदारी मुघलांनी सिद्धी कासिमला दिली. पुढे सिद्धी संबूळने संघर्ष केला व चिडून तो तेथून बाहेर पडला व छत्रपती शिवाजी महाराजांना सामील झाला. सिद्धी परिवारातील सिद्धी मिस्त्री हा सिद्धी संबूळचा मेहुणा होता असे म्हटले जाते. तोही स्वराज्यात त्यावेळी सामील झाला होता. पुढे महाराजांबरोबर सिद्धी संबूळ व सिद्धी मिस्त्री स्वराज्याकडून जंजिराच्या मोहिमेत सामील झाले. 1682मध्ये शंभूराजांनी जंजिरावर पुन्हा एकदा हल्ला केला. त्यात ते दोघेही होते. त्या मोहिमेमुळे सिद्धी कासिमला मात्र दहशत बसली, परंतु जंजिरा काही स्वराज्यात आणता आला नाही. पुढे याच वर्षात मराठ्यांचे आरमार नागटोन येथे आले. 4 ऑक्टोबरला दौलत खान व सिद्धी मिस्त्री यांच्या नेतृत्वाखाली तांदूळ गोळा करण्यासाठी 30 गलबते घेऊन ते कोरलेस येथे आले. ही बातमी सिद्धी कासिमने इंग्रजांना कळवली. तेव्हा कासिम 16 गलबते घेऊन त्यांच्यावर चालून गेला. तेथे लढाई झाली तेव्हा स्वराज्याच्या आरमाराला त्यात माघार घ्यावी लागली. त्यात सिद्धी मिस्त्री गंभीर जखमी झाला व तो सिद्धी संबूळसहित 40 लोकांबरोबर कैद झाला. तेव्हा सिद्धी कासिमचे आरमार मुंबईत येऊन थांबले होते. तेथे औषधोपचार सुरू असतानाच सिद्धी मिस्त्रीचा मृत्यू झाला. त्यानंतर सिद्धी संबूळ कैद झाला व त्याला मुघलांच्यात पुन्हा एकदा सामील करण्यात आले. जंजिरा घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी दुसरा प्रयत्न केला. त्यावेळी जंजिऱ्यावर सिद्धी खैरत खान आणि कासम खान होते. तेव्हा या मोहिमेसाठी शंभूराजांनी कोंडाजी फर्जंद यांची निवड केली होती. तसे आपल्या सोबतीला काही मावळे घेऊन ते निघाले आणि थेट जंजिऱ्याच्या सिद्धीसमोर उभे राहिले. त्यावेळी कोंडाजींनी सिद्धीला त्याची चाकरी स्वीकारण्याची इच्छा सांगितली. त्यावेळी सिद्धीला आश्चर्याचा धक्काच बसला. तो आनंदून गेला की संभाजी महाराजाचा एक शूर सरदार त्याला येऊन मिळाला होता. सिद्धीने त्यावेळी खुश होऊन कोंडाजींना चाकरी दिली. तेव्हा कोंडाजी फर्जंद सिद्धीची सेवा करू लागले. सिद्धीच्या ऐशोआरामी रंगेल रंगात कोंडाजीही रंगले होते. असे म्हणतात त्यांनी एक बटिकाही खरेदी केली होती. असं असूनही मात्र कोंडाजींच्या मनात स्वराज्याविषयी जी निष्ठा होती ती त्यांच्या मनात कायम होती. जंजिराच्या महालात कोंडाजी आपल्या सहकाऱ्यांसह रंगून गेले होते आणि थोड्याच दिवसात सिद्धीच्या गळ्यातला ताईत झाले. तेव्हा मोहीम फत्ते करण्यासाठी ठरल्या दिवशी किल्ल्यातील दारुगोळा कोठारास आग लावून एकच भडका उडून द्यायचा असा बेत आखला होता. त्यासाठी कोंडाजींनी आपले सहकारी कामाला लावले होते. दूर रायगडावरून ही संभाजीराजेंची नजर जंजिऱ्याच्या दिशेने होते. आता कोंडाजी सहकाऱ्यांसह सिद्ध झाले होते आणि त्यांनी विश्वासाने आपल्या या बटिकेस सर्व सांगितले. तेव्हा तिनेही सोबत येण्याची तयारी दर्शवली. मात्र तिच्या या घाईची कहाणी तिच्या दासीला समजली आणि तिने थेट सिद्धीला गाठले. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. खूप मोठा घात झाला.
ती दासी काझी महम्मद तालकरची स्त्री होती. ही बातमी सिद्धीला समजली. सिद्धी भयंकर तापला. त्याने लगेचच कोंडाजी आणि त्यांच्या सहकारी मंडळींना कैद करण्याचा हबाशांना हुकूम दिला. कोंडाजींसह साऱ्यांची धरपकड झाली. सिद्धी मूळचाच क्रूर होता. त्याने लगेचच हुकूम फरमावला आणि त्याच वेळी कोंडाजींचा शिरच्छेद करण्यात आला. सोबतीपैकी काहींना जलसमाधी देण्यात आली तर काही जण पळाले. तटावरून उड्या मारून खडकावर आदळून मरण पावले. कोंडाजी फर्जंद स्वराज्याचा दुर्गाचा बुलंद बुरुज जंजिरात ढासळला. सिद्धीच्या तावडीतून वाचलेल्या कोंडाजींच्या एका सहकार्याने समुद्रातून पोहत जाऊन किनारा गाठला व विजयाची वाट पाहत असणाऱ्या छत्रपती संभाजीराजांना या दुःखद घटनेची माहिती दिली. कोंडाजी फर्जंद यांची यात चूक सांगणे अवघड आहे, पण हा बेत त्या दासीपर्यंत पोहोचला हे आपल्या महाराष्ट्राचे दुर्दैवच म्हणावे लागेल.